नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज एवढं शॉक झालो आहे ना आम्ही, डायरेक्ट घरी पोलीस. तर म्हटलं काय झालं, मर्डर केलं आहे का म्हटलं जीजन इकडे येऊन. तर बघितलं तर ते इलेक्शन ड्युटीसाठी आले होते आणि एकतर घरी आले होते पोलीसवाले. एवढा गट्टा, बट मी झोपून होतो. तर ही आली माझ्याकडं, ही हे ये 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 क्लिप घे, क्लिप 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 घे. तर काय झालं आहे, पोलीस आले आहे म्हटलं. अच्छा, मग काही नाही, यांचे फॅन्स निघले ते. चांगलं वाटलं.
ते आपले व्हिडिओ बघतात आणि आम्ही दोघं गेट वरती उभा होतो.
हा, ते व्हिडिओ बघतात. आणि ते वर्धेचे नव्हते, पुण्याचे होते.
वर्धेच नाही, ते दौंड पोलीस आहेत.
दौंड पुणेचे ना, दौंड पोलीस आहे.
आणि इथं बाहेर सगळे गाडी मोठी थांबलेली आणि आम्ही जस्ट उभारलेलो, जस्ट आम्ही पण
सगळेजण बसून आहे. आणि हे कोणानं तरी आणलाय,
क्या है उसमें?
याच्यात काय आहे?
नहीं, वो बाद में दिखा.
काय आहे?
नहीं नहीं,
नाही नाही, पप्पांना सांगितलंय की ओपन करू नका म्हणून.
थोडा राज आहे, थोडा राज आहे वो.
राज आहे का ते?
हा वो.
तर मित्रांनो, आता मी काढली आहे फ्रेम. हे 2-3 दिवसानंतर तुम्हाला कळलं, ब्लॉगमध्ये येणार, बघा तुम्ही.
पाहिलं पण ते मोबाईलमध्ये पाहिलं होतं. चांगलं वाटलं. आहे, भेटू परत. आहे इथंच होतं.
Thank you, thank you. हा, तुम्ही इथून जर म्हणजे झालं तुमचं तर या घरी.
Okay, thank you. चालतंय चालतंय.
चहा वगैरे.
वेळ जर मिळाला तर या.
हो हो. नाही, आता आम्ही रात्री हॉल टाईम घेत होतो.
नक्की या.
हो का? या, चहा वगैरे घ्या.
चालतंय चालतंय.
या, पक्क या, नक्की या.
Okay okay.
तुमच्या मोबाईलमध्ये राहील.
नमस्कार.
बसा बसा.
या.
बस.
एक घंटा.
या, या. मी तेच म्हणलं आता.
15 वाजता आलो होतो. हा, हे बी सांगलीच होती पहिले.
अच्छा. अरे वा. महाराष्ट्र पोलीस खूप चांगलं काम करतात हे, आणि आम्हाला पण भारी वाटलं तुम्ही भेटायला आला. Thank you so much दादा, तुमचं पण, तुमचं पण.
Thank you, thank you.
आणि आपल्या गावाकडचेच आहे ते, आमची वर्धामध्ये भेट झाली, त्यामुळे भारी वाटतं असं एकदम दुसऱ्या गावी भेट झाल्यावर है ना.
आम्हाला पण भारी वाटलं भेटून.
गावाकडचे माणूस आपल्याला भेटतो.
हा, भेटलंय ना. Thank you, thank you.
तर मित्रांनो, आमच्या घरी कोणीतरी आले होते, ते पण police, Maharashtra police.
Maharashtra police.
तर पप्पा कसं वाटलंय?
एकदम छान, मस्त
मस्त वाटलंय ना आज?
म्हणजे
आनंद झाला, आनंद झाला.
आणि ते पण सांगलीतले होते.
ऍक्च्युली तिकडचे होते आणि वर्धामध्ये भेट झाले, त्याने आपले व्हिडिओ बघतात, त्यामुळे त्याने खास भेटायसाठी आले आज.
इलेक्शन ड्युटी ना.
तर आम्हाला पण भारी वाटलं.
अचानक सडनली.
हा, त्यांनी ओळखलं, आम्ही बाहेर होतो, असं अचानक ओळखलं त्यांनी, अरे तुम्ही इकडे कसं काय, मग या म्हटलं, मग त्यांनी आले वगैरे चहा वगैरे असं.
चला चला, आता आम्हाला लागली आहे भूक.
तर चला मग आता आपल्याला
आता आम्ही निघतो बाहेर.
आम्ही आता जाणार बाहेर जेवायला.
तर आम्ही निघतो, तिथं सांगतो आम्ही.
आज आमचं बाहेरचं झुणका भाकरीचं प्लॅनिंग.
प्लॅनिंग आहे.
झुणका भाकरचा प्लॅन आहे आता आमचा.
ओके, चला जेवल्यानंतर भेटूया.
चला बाय. मित्रांनो, आता आलोय आम्ही वर्धा,
वर्धा वर्धन.
वर्धा वर्धनमध्ये आलो आहे. तर हे लास्ट इयरला, लास्ट इयर पण आपण आलो होतो ना इथं, लास्ट इयर पण आलो होतो.
हॉटेल किती भारी आहे.
आता खातो मस्त आम्ही.
मागं बघा गाईज, लोकेशन बघा किती मस्त आहे.
लोकेशन छान आहे, दाखवतो तुम्हाला, बॅक कॅमेऱ्याने दाखवतो.
हो हो,
तर गाईज बघा, आता आलो आहे आम्ही.
बघा ना
फॅनच फॅन पोलीसवाले आले पुढे दौंडचे तिथं.
तर गाईस, इथं थोडा शूट चालू आहे. ताई, ताई, शूट चालू आहे. मग जातो आम्ही खायला. तर मित्रांनो, आता आलो आहे आम्ही मस्त इथं वर्धा काय
वर्धा हॉटेलमध्ये.
वर्धा हॉटेलमध्ये. तर अनन्या ताई आहे, पप्पा आहे, तिकडे मम्मी आहे. सत्यमामा पेट्रोल टाकायला गेलाय, आता आल्यावर खाऊ आता.
चला.
तर गाईस बघा, इथं आता आम्ही बसलो आहे. सत्यम मामा पण आलाय. सत्यम मामा.
नाही नाही, थांब थांब. कोण थांबा मग तुम्ही खाली.
तो थाली खाणार.
तर गाईस बघा, इथं मस्त मेनू आलाय. ताई, काय आहे?
मस्तपैकी व्हेज थाळी मागवलेली आहे. तीन थाळ्या आहेत, यात वेगवेगळे चार्जेस आहेत त्यासाठी. आणि यातलं मेन आहे ते म्हणजे पुरणपोळी.
अच्छा, चला खाऊया मग.
ही पुरणाची पोळी.
आणि ही खव्याची पोळी. सो गाईज, तर आता शूट करताना भजी मी लय खाल्ले, त्यामुळे आता खाणार नाही. आता बाकीचं सगळं मेनू इकडे बघा. इथं ठेचा आहे, स्पेशली ठेचा, ते पण घेतो.
हा भाऊजी, हो.
कर का मम्मी?
आमची काय लागलं तर घे.
मम्मी.
एक नंबर आहे. या काका. Welcome Wardha.
Welcome Wardha.
वर्धामध्ये स्वागत.
ओ. तर गाईस, आता आलोय आम्ही घरी. मस्त जेवण होतं, मस्त जेवण केलं आम्ही. तर गाईस, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
Good night guys.